ते विधानसभा निवडणुकीच्या वेळेला एक मोठ षडयंत्र महाराष्ट्रात रचण्यात आलं दोन लाखहून अधिक बांगलादेशी त्यांचा भारतात जन्म झाला आहे असा प्रकारचे शपथपत्र घेऊन एक लाख तेवीस हजार मी जन्म प्रमाणपत्र घेतलं आणि सत्याहत्तर हजार तर शिल्लक राहिलं ही मोहीम गेले दोन महिने करतोय आता लातूर मध्ये आज मी अशी प्रकरण त्यांना दाखवली आहे की यांनी इथे त्यांचा जन्म यात कुठलीही कुठलेही डॉक्युमेंटरी एव्हिडन्सी दिलेले नाही म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा जिल्हाधिकारी तहसीलदार सोबत आज सकाळी तासभर मीटिंग झाली जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की दोन दिवसात ते या संबंधात होमवर्क करून ते स्वतः यात गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज देणार पुढच्या दो, दोन चार दिवसात लातूर शहरात ज्या प्रमाणपत्र मिळवण अर्ज केलं त्यांच्यावर तीन हजार चार एक ते एकवीस अर्ज आले लातूर तहसील त्यांना एकही अर्ज फेटाळण्यात ना आला नाही ही गंभीर बाब आहे त्यातले तीन हजार छप्पन लोकांना जन्मप्रमाणपत्र दिलं ते पासष्ट ला राहिलं होत जायचं त्याला शासनाने स्थगिती दिली आहे यापैकी शंभर मी अर्थ असे दाखवले की त्यांनी फक्त आधार कार्डच दिलं काही दुसरं सपोर्टिंग नाही तर या सगळ्यांवर कारवाई होणार ही गोष्ट खरी आहे की एक कुठली तरी कुणीतरी रॅकेट बनवलं हे अधिकार आधी अधि, मॅजिस्ट्रेट न्यायालयाला होते ते त्याचे दादा दोन दाद हजार चोवीस मध्ये ट्रान्सफर करण्यात आले तर जुलै ते डिसेंबर या काळात महाराष्ट्रात विशेष करून मराठवाडा आणि विदर्भात बावन शहरात एक हजारहून अधिक अर्ज आले पुढे हजार पुढे दोन हजार पुढे पाच हजार जसं चिल्लोडच मी दोन दिवसापूर्वी आता तिथेही पुन्हा दाखल होतोय ते हे रॅकेट बनवण्यात आलं होतं परंतु मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी मालेगावला एस आय टी केली अमरावतीला एस आय टी केली त्याच्यामुळे आता कारवाई सुरू झाली मी मालेगावचं उदाहरण आपल्याला देतो ते मालेगाव नायब मा तहसीलदारचा नावात आपण वॉरंट निघाला आहे तीन लोकांना चार लोकांना निलंबित करण्यात आलं वकील ला अटक झाली एजंटला अटक झाली एक वर्तमानपत्राचा मालिक जो आता खोट्या जाहिराती देत होता त्यांच्यावर ही कारवाई सुरू आहे माझं लक्ष हे बांगलादेशची आहे तर तेहतील काराने प्रामाणिकपणे काम करून ज्यांना खोट्या पद्धतीचे सर्टिफिकेट देण्यात आले ते रद्द केले त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी एफ आय आर केली तर ठीक आहे नाहीतर मग त्यांची पण चौकशी होणार ही गोष्ट तुमची एकदम खरी आहे ही एकदम खरी गोष्ट आहे हे दलाल याच्यासाठी विशेष एजंट आणि विशेष तहसील कार्यालयात पण काही कर्मचारी हे तिघांतर रेकेट आहे आता लातूर पोलिसाची जबाबदारी आहे कारण मजेदार गोष्ट मी तुम्हाला सांगितले की जे अर्ध आले त्यांनी एक टक्क्यात फक्त हिंदू नव्याण्णव टक्के मुस्लिम आणि बांगलादेशी बॅकग्राऊंड पन्नास वर्ष साठ वर्ष सदुसष्ट वर्ष बत्तीस वर्ष हिंदुस्थानात राहतात आणि जन्म प्रमाणपत्र नाही तर यांना मदत करणारं सगळ्यांवर कारवाई होणार